जीवनाचा मानवा हो दास निशिदिनी श्रीहरीचा, नको करू रे नाश आपल्या जीवनाचा.
गोपाल कृष्ण महाराज, श्री दत्तात्रय महाराज की जय. राम यात्रेशी देव निघाले, राम यात्रेशी देव निघाले, जगताचे वाली मालनीच्या डोळ्याले पाणी,
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. राम देव निघाले
दंडवत
मालनीच्या डोळ्याले पाणी.
केसी पासी जमला मेळा निरोप दिला हरिपाळाला.
पासी जमला मेळा, निरोप दिला हरिपाळाला.
केसी
एसी पासी जमला मेळा, निरोप दिला हरिपाळाला.
निरोप दिला हरिपाळाला.
मधुनी आसरू आले, मधुनी आसरू आले, दुखित नयनाची मालनीच्या डोळ्याले पाणी, मालनीच्या डोळ्याले पाणी.
डोळ्यामधुनी हसरू आले, डोळ्यामधून हसरू नयनाची आले मालनीच्या.
दम छाटणार.
असं लक्ष दिलं नाही तुम्ही तिकून येताना मी अगोदर कुठून कुठं आलो.
कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय.
राम यात्रेशी
यात्रेशी देव निघाले, राम यात्रेशी देव निघाले, जगताचे वाली मालनीच्या डोळ्याले पाणी, मालनीच्या डोळ्याले पाणी.
दंडवत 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 दंडवत
केसी पासी जमला मेळा, निरोप दिला हरिपाळाला.
निरोप हरी एसी
केसी पाशी जमला मेळा, निरोप दिला हरिपाळाला.
निरोप दिला हरिपाळा. डोळ्यामधून आले, डोळ्यामध्ये
मधुनी आसरू आले, डोळ्यामधुनी आसरू
दंडवत
आसरू जगताचे वाली मालनीच्या डोळ्याले
आले, दुखित आली च्या डोळ्याले पाणी, मालनीच्या डोळ्याले पाणी.
दंडवत दंडवत दंडवत.
दुःखही झाले कमलाबाई कळतही नवते हरी.
ले कमलाई साला तै नवते हरिपाळाला. कै झाले कमलाई साला कळतै नवते हरिपाळाला.
दुःखही झाले कमलाबाई कळतही नवते लागत माझ्या, लागत नवती
लागत नव्हती प्रभूला माझ्या, लागत नव्हती प्रभूला माझ्या संसार गोडी,
संसाराची गोडी
डोढ्रा ते मेरा बुद्रुक,
मालनीच्या डोळ्याले,
पाणी
मेरा बुद्रुक
मालनीच्या डोळ्याले पाणी.
ते शेंदुर्णी जिल्हा मेरा
राम यात्रे
यात्रेशी देव
बुद्रुक
देव निघाले राम या
निघाले, राम यात्रेशी देव निघाले, जगताचे वाली मालनीच्या डोळ्याले पा मालनीच्या डोळ्याले पाणी.
दंडवत. बघत जा हा, दाखवतो तो. हो,
वरती आले पित्याला, छातीवरती धरी बाळाला.
ही सगळ्यात छोटी चिमुकली
दहीवरून आले पित्याला, छातीवरती धरी बाळाला.
पदयात्रेतली.
गेली वृद्ध पित्याची भिजूनिया गेली वृद्ध पित्याची माया ही भोळी मालनीच्या डोळ्याले मालनीच्या डोळ्याले पाणी.
दंडवत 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 दंडवत. हम्म, मोबाईल पाहिजे.
शी देव निघाले राम यात्रेशी देव निघाले जगताचे वाली मालनीच्या डोळ्याले पा मालनीच्या डोळ्याले पाणी.
दंडवत दंडवत दंडवत. महिला बसो लांब जरा, दंडवत. महिला बसो लांब.
दत्तात्रय महाराज की जय.
दंडवत.
महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा.
हम्म, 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 हम्म. लय लांब लाव.
दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला.
बघा महिला.
मंदिराच्या समोर भक्त झाले गोळा. च्या समोर भक्त झाले गोळा.
बाबा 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 घोळका
स्वामी तुमच्या स्वागतासाठी वाटेकडे डोळा. स्वामी तुमच्या स्वागतासाठी वाटेकडे डोळा.
लय घोळका झाला ते.
चरण तीर्थ घेऊन हाती घालीन पुष्पमाळा. चरण तीर्थ घेऊन हाती घालीन पुष्पमाळा. चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला. चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा.
घोळका
दारोदारी शिंपून सडे सुंदर काढा. चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला. चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला.
लय घोळका.
महाद्वारी वाजेस नाही वाजतो चौघडा. महाद्वारी वाजेस नाही वाजतो चौघडा. मंदिरी नाद ऐकून जीव झाला माझा वेडा. मंदिरी नाद ऐकून जीव झाला माझा वेडा. स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित.
सगळा घोळका.
स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित.
दंडवत.
चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला. चला यांना स्वामी पूजेला उशीर. दारोदारी शिंपून सडे सुंदर रांगोळी काढा. दारोदारी शिंपून सडे सुंदर काढा. चला यांना स्वामी पूजेला उशीर झाला. चला यांना स्वामी पूजेला उशीर. मंदिराच्या समोर भक्तांची झाली दाटी. मंदिराच्या समोर भक्तांची झाली दाटी. अवसर माझ्या हाती मी मंदिरात होती.
द्या दंड द्या.
अवसर माझ्या हाती मी मंदिरात होती.
हा द्या दंडवत.
स्वामी स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला.
स्वामी म्हणताना जीव आनंदित झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. चला या ना स्वामी पूजेला उशीर झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी.
मानवा हो दास निशिदिनी श्री हरीचा, नको करू रे नास आपल्या जीवनाचा. उठ सावध हो खडबडुनी, जरा ऐक कान उघडोनी. तुझे कृत होते म्हणून नर जन्म आला चालोनी, असा बहुमोलाचा. नको करू रे नास आपल्या जीवनाचा. मानवा दास निशिदिनी श्री हरीचा, नको करू रे आपल्या जीवनाचा.
विक्स म्हणला धोका.
सत्कर्म करोनी काही, कर सफल जीव लवलाई. संसारी जीवा सुख नाही, देत से सात्र गवाई.
मेरा मेरा
कोणी न कोणाचा, नको करू रे नास आपल्या जीवनाचा. मानवा हो दास निशिदिनी श्री हरीचा, नको करू रे नास आपल्या जीवनाचा.
हा चार. चला, पाठीमाग कोण नाही आता.
एक ईश्वर जगी सुख.
पाठीमाग कोण नाही.